नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण काही महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत, जसे की राज्य उत्पादन शुल्क, C T E T, शिक्षक भरती, pwd तसेच अपकमिंग जाहिराती या कोणत्या येऊ शकतात याबाबतची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरी शिक्षक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. आता आपण जे अपडेट्स पाहणार आहोत ते सर्वच प्रकारच्या भरतीबाबतची असणार आहे, जे या एक दोन दिवसात प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. तर बघा हे अपडेट कोणकोणते आहे. मित्रांनो, पहिली जी महत्त्वाची जी अपडेट आहे आयुक्त राज्य उत्पादन शुल्क भरतीबाबतची. तर तुम्ही जर यासाठी एक्झाम दिलेली असेल तर यामध्ये माहितीच्या अधिकाराद्वारे एक माहिती विचारण्यात आलेली होती की यामध्ये जवान आणि जवानी चालक यासाठी एकूण किती अर्ज आलेले होते. तर बघा मित्रांनो, जवान पदासाठी एकूण एक लाख ऐंशी हजार पाचशे पासष्ट, लक्षात ठेवायचं, जवान या पदासाठी एकूण एक लाख ऐंशी हजार पाचशे पासष्ट अर्ज आलेले होते आणि जवानी वाहन चालक या पदासाठी एकूण बारा हजार आठशे तीस अर्ज आलेले होते. तसेच लघुलेखक पदासाठी एकूण पंचवीस हजार दोनशे अठ्ठावीस अर्ज या ठिकाणी आलेले होते. या ठिकाणी चपराशीची अर्जसंख्या दर्शवलेली नाही आहे, लक्षात ठेवायचं, फक्त जवान, जवानी वाहन चालक आणि लघुलेखक यासाठी आलेल्या अर्जाची संख्या दर्शवलेली आहे. नंबर दोनची जी अपडेट आहे, जर तुम्ही pwd मध्ये civil engineering assistant group C या पदासाठी एक्झाम दिलेली असेल किंवा जे ई यासाठी एक्झाम दिलेली असेल तर आता याची सिलेक्शन लिस्ट लावण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, जे ईची पण सिलेक्शन लिस्ट लावण्यात आलेली आहे आणि असिस्टंटची सिलेक्शन लिस्ट लावण्यात आलेली आहे. आपण हे जे सिलेक्शन लिस्ट पाहत आहे ही असिस्टंटची आहे. संपूर्ण सिलेक्शन लिस्ट मित्रांनो तुम्हाला दिलेल्या साईटवरून डाउनलोड करता येणार आहे. Maha P W D dot G O V dot in या साईटवर जायचं, संपूर्ण सिलेक्शन लिस्ट तुम्हाला या ठिकाणी पाहता येणार आहे. तर मित्रांनो, नंबर तीनची जी अपडेट आहे vanrakshak_bharti दोन हजार तेवीस याबाबतची. तर मित्रांनो, तुम्ही जर ठाणे वनवृत्तांतर्गत कागदपत्र पडताळणी केलेली असेल तर आता याचा धाव चाचणीचा दिनांक जाहीर करण्यात आलेला आहे. तर तुम्ही धाव चाचणी हे वीस फरवरी ते सत्तावीस फरवरी दरम्यान होणार आहे. ही जी तारीख आहे फक्त पुरुष विद्यार्थ्याची आहे, महिला विद्यार्थ्याचं वेळापत्रक आणखी जाहीर व्हायचं आहे. तर संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे, व्यवस्थित चेक करायचं, ठीक आहे. तर या ठिकाणी पत्ता दिलेला आहे, या पत्त्यावर तुमची धाव चाचणी होणार आहे. काही अडचण येत असेल मित्रांनो, हा नंबर दिलेला आहे, या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस, पंचवीस, चोवीस तर सव्वीस फरवरीपर्यंत तुमची हे धाव चाचणी चालणार आहे आणि संपूर्ण वेळापत्रक मित्रांनो या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. हे जे वचनपत्र वगैरे हे तुम्हाला भरून सोबत न्यावे लागेल, ठीक आहे मित्रांनो. शारीरिकदृष्ट्या सदृढ असल्याबाबतचे प्रमाणपत्र हे पण तुम्हाला सोबत न्यावे लागेल आणि संपूर्ण वेळापत्रक या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं आहे आणि जे विद्यार्थी पात्र झालेले आहे ते संपूर्ण यादी या ठिकाणी दिलेली आहे, ठीक आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही वक्फ बोर्डामध्ये एक्झाम दिलेली असेल तर आता याची गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आलेली आहे, मेरिट लिस्ट जाहीर करण्यात आलेली आहे. तर पदानुसार तुम्ही आपली गुणवत्ता यादी चेक करून घ्यायची. या ठिकाणी पदाचं नाव दिलेलं आहे, जिल्हा वक्फ अधिकारी, नंतर कनिष्ठ लिपिक, नंतर कनिष्ठ अभियंता, नंतर लघु टंकलेखक या पदासाठी भरती निघालेली होती. तसंच विधी सहाय्यक. तर संपूर्ण मेरिट लिस्ट मित्रांनो या ठिकाणी जाहीर केलेली आहे. आपली मेरिट लिस्ट व्यवस्थित चेक करून घ्यायची. तर बघा मित्रांनो, शिक्षक भरतीबाबतची महत्त्वाची अपडेट जी आहे ते बघा. लोकसभा निवडणुकीपूर्वीच पदभरती, राज्य शासनाकडून पवित्र पोर्टलमार्फत शिक्षक भरती प्रक्रिया. विद्यार्थ्याला असं वाटत होतं की बा आपली जी पदभरती आहे हे आचारसंहिता लागल्यामुळे पुढे जाणार आहे. तर मित्रांनो लक्षात ठेवायचं, या ठिकाणी पवित्र पोर्टलमार्फत अपडेट प्रसिद्ध केलेली आहे. त्यांनी स्पष्ट म्हटलेलं आहे की लोकसभा निवडणुकीपूर्वीच तुमची पदभरती या ठिकाणी केल्या जाणार आहे, तुम्हाला नियुक्ती या ठिकाणी दिल्या जाणार आहे. पोलीस विभागात सूचना बघा, काही अभियोग्यता धारक शिक्षक पदभरतीबाबत समाज माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारची चुकीची माहिती पसरवत आहे. पात्र अभियोग्यता धारकांनी अशा चुकीच्या माहितीकडे दुर्लक्ष करावे. समाज माध्यमावर चुकीची माहिती, स्वतःची चुकीचे मत प्रदर्शित करून पात्र अभियोग्यता धारकामध्ये प्रक्षोभक संभ्रम निर्माण करणारे, चिथावणी देणारे, उमेदवारांमध्ये नैराश्याची भावना निर्माण करणाऱ्या व त्यांचे समर्थन करत विरुद्ध पोलीस विभागास निगराणी ठेवण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो, जे काही तुम्हाला समाज माध्यमातून माहिती मिळत आहे त्या सर्व काही खोटं आहे. तर तुम्हाला या ठिकाणी नियुक्ती लोकसभा निवडणुकीपूर्वीच दिल्या जाणार आहे. तुम्ही इतरही कोणत्या गोष्टीवर अफवावर विश्वास ठेवू नका. तर बघा मित्रांनो, माहितीच्या अधिकाराद्वारे ही माहिती प्राप्त झालेली आहे. तर मीरा भाईंदर महानगरपालिकेमध्ये गट ब व गट क संवर्गातील एकूण मंजूर व रिक्त पदांची माहिती मिळण्याबाबत, तर मीरा भाईंदर यामध्ये गट ब आणि गट क पदांची मोठ्या प्रमाणात भरती येणार आहे. यामध्ये सर्वच प्रकारच्या पदांचा समावेश असणार आहे. तर सव्वीस सप्टेंबर दोन हजार तेवीस अन्वये शासन मंजूर सुधारित आकृतीबंधानुसार वर्ग तीन मधील पदांची संख्या. ठीक आहे, तर वर्ग तीनमध्ये कोणकोणत्या पदांचा समावेश असणार आहे? कनिष्ठ अभियंता स्थापत्य, कनिष्ठ अभियंता मेकॅनिकल, विद्युत, सर्वेयर, वरिष्ठ लिपिक, लिपिक टंकलेखक यासारख्या पदांची भरती मित्रांनो लवकरच येण्याची शक्यता आहे. ठीक आहे, हे पदे मंजूर झालेली आहे आणि येणाऱ्या पंधरा ते वीस दिवसामध्ये भरती पण येऊ शकते. तसेच मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये एकूण बेचाळीस हजार जागा रिक्त आहे. त्यापैकी पालिकेत अकराशे लिपिक पदांच्या जागा भरण्यासाठी अंतर्गत कर्मचाऱ्याची परीक्षा घेण्यात आली आहे. लवकरच या पदावर कर्मचारी नियुक्त होतील. तर सतराशे लिपिक पदांच्या जागा लवकरच बाहेरून भरण्यात येणार आहे. तर मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेमध्ये सतराशे जागा या लिपिकाच्या रिक्त आहे आणि याची भरती मित्रांनो लवकरच प्रसिद्ध केल्या जाणार आहे. तर यामध्ये चारशे पन्नास जागा या जवानाच्या पण रिक्त आहे आणि चारशेहून अधिक जागा या अभियंत्याचीही भरती केली जाणार आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये मोठ्या प्रमाणात ही भरती येणार आहे आणि यासाठी I B S कंपनीची निवड पण करण्यात आलेली आहे. I B S कंपनीमार्फत ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. तसेच जर तुम्ही सी टी टीची परीक्षा दिलेली असेल तर आता याचा निकाल जाहीर करण्यात आलेला असून संबंधित विद्यार्थ्यांनी आपला निकाल चेक करून घ्यायचा. तर मित्रांनो, संपूर्ण अपडेट महत्त्वाचे होतं आणि या अपडेटची सविस्तर माहिती जर तुम्हाला पाहायची असेल तर आपण टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण माहितीची पी डी एफ लिंक उपलब्ध केलेली आहे. ठीक आहे, टेलिग्राम चॅनल लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर हा व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.